मंगेश कुडाळकर साहब आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. Shivsena दिली दिली हमका.
उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या संदर्भाबाबत खासदार विनायक राऊत, माजी खासदार विनायक राऊत यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं आणि या वक्तव्याचा निषेध म्हणून आज Shivsena शिंदे गटाच्या वतीने कलिना विधानसभा परिसरामध्ये मोठं निषेध आंदोलन करण्यात आलंय. आज विनायक राऊत यांच्या विरोधामध्ये Jode Maaro आंदोलन तुम्ही केलेलं आहे, एकूणच काय सांगाल?
वास्तविक पाहता जो शब्द या विनायक राऊतनी शिंदे साहेबांच्या बाबतीत वापरलाय त्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही सगळे जमलेलो आहोत. विषय असा आहे की हा शब्द जो वापरण्यात आलेला आहे त्याच्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेचा देखील अपमान झालेला आहे. कारण याच जनतेने Eknath Shinde साहेबांना मुख्यमंत्री पदावरती विराजमान केलं. त्यांनी मुख्यमंत्री काळामध्ये ज्या असंख्य योजना आणल्या, गोरगरिबांच्या साठी जे काम केलं, त्याच्याचमुळे परत येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ऐंशी जागांपैकी साठ जागा या आमच्या शिवसेनेने जिंकला. आणि एकनाथ शिंदेंची ताकद काय आहे ही Eknath Shinde साहेबांनी, आमच्या कार्यकर्त्यांनी आणि महाराष्ट्रातील जनतेने दाखवून दिलेली आहे. राहता राहिला ज्यांनी हा शब्द वापरला आहे, बघा आता त्यांनी परवा शब्द वापरला आणि ते पळून गेले. आता ते रत्नागिरीत आहेत, कळलं का? तुम्ही जर मुद्दाम मी मीडियाला सांगेन की तुम्ही जाऊन त्यांच्या घराखाली बघा, घराखाली किती पोलिसांचा बंदोबस्त लावला आहे आणि किती काय करून बसलेले आहेत. आम्ही कायदा सुव्यवस्था पाळणारे लोक आहोत. आमची विनंती आहे पोलिसांना देखील की महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांचा जो अपमान करण्यात आलेला आहे त्या व्यक्तीच्या विरोधामध्ये गुन्हा नोंद व्हावा, नाही तर हे आंदोलन यापुढे अधिक तीव्र केलं जाईल. तुम्ही ज्या वेळेला दुसऱ्याकडे एक बोट दाखवता त्यावेळेला चार बोटं तुमच्याकडे असतात. या विनायक राऊतचा पूर्ण इतिहास वाकोल्यातील सगळ्या जनतेला माहीत आहेत, विशेषतः महिला वर्गाला माहीत आहेत. त्यांच्या किती म्हणजे जाऊ दे, मी आता वैयक्तिक घरातल्या गोष्टी काढत नाही, परंतु त्यांच्या घरामध्ये किती महिला आहेत. दोन हजार एक का दोन हजार दोन साली एका महिलेने त्यांच्यावरती विनयभंग किंवा बलात्कारासारखा आरोप देखील केला गेला होता. या गोष्टीची मी मुद्दाम आठवण करून देतो. दोन हजार चार साली ते या विभागातून जे पराभूत झाले ते पराभूत व्हायचं कारण देखील हेच होतं की त्यावेळेला प्रत्येक उमेदवारांनी, जनतेने घराघरामध्ये सार्वजनिक मुतारीमध्ये पोस्टर लावले होते की विनायक राऊतला मतदान करू नका. त्याच्यामुळे मतदान न झाल्यामुळे ते हरलेत. त्याच्यामुळे या ठिकाणी आम्ही त्यांचा परत एकदा निषेध करतो. आम्हाला विनंती आहे, आमची विनंती आहे की त्यांच्या विरोधात गुन्हा नोंद व्हावा, त्यांनी माफी मागावी, नाहीतर हे आंदोलन यापुढे अधिक तीव्र होईल.
नमस्कार, मी आशा पुजारी. आज जे व्हिडिओ बघितला आम्ही, आम्हाला खूप लाज वाटली आहे, खूप मनाला वेदना झालेल्या आहे की त्यांनी असं बोलले आहे Eknath Shinde सरांना की नपुंसक माणसांना त्यांनी घेतलं आहे. तुमचे विचारच नपुंसक आहे, त्यामुळे भारत देश आज मागं राहिलेला आहे. तुम्ही शिवीच्या प्रकारे लोकांना अहेलना करता आहे की निंदनीय प्रकारे तुम्ही बोलता आहे, तुम्ही लोकांना नपुंसक बोलताय, हिजडा बोलताय तुम्ही लोकांना. अहो आम्ही जिंदगी काढतोय हिजडा म्हणून आणि तुम्ही लोकांना नपुंसक बोलताय. हा, तुमचे विचारधारा नपुंसक आहे म्हणून भारत देश मागं राहिला आपला. तुम्ही तुमचे विचार बदलता तेव्हा हा भारत देश बदलल, तेव्हा आपली मुंबई बदलल. तुम्ही तुमचे पहिले विचार बदला तेव्हा ही दुनिया बदलल, तेव्हा ही ज जनजागृती होईल काहीतरी. पहिले आपले विचारधारा बदला, आपली मन मन बदले बद बद बदलतील तेव्हा ही दुनिया बदलल, है ना. हिजड्या हिजड्यांची तुम्ही शिवीद्वारे वापर करता, नपुंसक ही शिवीद्वारे तुम्ही लोकांना ट्रोल करता. हा, त्यांची लाईफ काय हे कधी विचार केला का तुम्ही? त्यांचे जगणं काय, त्यांचं मरणं काय, ते कसे जगत असतील? उलटा त्यांची ट्रोल करता, त्यांच्या शिवीचा, त्यांच्या नावाचा शिवीद्वारे वापर करता. हा, जरा लाज वाटली पाहिजे तुम्हाला मनाला. तुम्ही ठेकेदार आहात, जरा मनाला. अन्न वस्त्र निवारा हे कधी त्यांचा विचार केला का तुम्ही की ते किन्नर कसे जगत असतील, कसे रोडला मागत असतील, कसे खात असतील, कसे पित असतील, ते कोणी विचार नाही केला. फक्त नपुंसक म्हणून तुम्ही ते विचार करता. हा, नपुंसक म्हणून शिवी म्हणून विचार, शिवी म्हणून एक हे केलं आणि तुम्ही नाव घेतलं. आणि एकने एकनाथ शिंदेच्या का सरांच्या कायद्याला सलाम आहे, सल्यूट आहे, टाळ्या. माननीय सूचना प्रमुख आम्ही नेहमी टाळ्या वाजवतो सिग्नलवर भीक मागताना.
Vinayak Raut उबाठा, तुमची परिस्थिती काय ती तुम्ही आधी समजून घ्यावी. आमचे आदरणीय Shivsena मुख्य नेते Eknath Shinde साहेब, ज्यांनी Shivsena पक्षात सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय दिला आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांना नगरसेवक, आमदार, खासदार, मंत्री बनवलं. या उलट विनायक राऊतांनी चैनी, अंगठ्या आणि पैशाच्या बॅगा घेऊन सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय न देता त्यांनी जे पैसे, बॅगा, चैनी, अंगठ्या दिल्या त्यांना त्यांनी Shivsena पक्षात पदं दिली, तिकीट दिले.
खंबाटाचे पैसे खाल्ले, खंबाटावाल्यांचे पण पैसे खाल्ले.
खंब खंबाट्यामध्ये त्यांनी साडेतीन हजार कामगारांना घरी बसवलं याचे सर्व पुरावे योग्य वेळी आम्ही देऊ आणि त्यांना उघडं केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. याचं उत्तम उदाहरण कुर्ला विधानसभेतही आहे. त्यांनी कशा पद्धतीने लोकांना पदं दिलेली आहेत, कशा पद्धतीने लोकांना उमेदवाऱ्या दिल्या आहेत, हे आम्ही योग्य वेळी सांगू. पण मला एक आश्चर्य वाटतं आहे, Congress पक्षाच्या मांडीवर ज्या दिवशी हे बसले त्याच दिवशी हे नपुसक झालेले आहेत. हां, मला या ठिकाणी हेच सांगायचं आहे की आपण ज्या दिवशी Congress च्या मांडीवर बसलात त्याच दिवशी आपण नपुसक झालेला आहात. आणि बाळासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे ज्या दिवशी तुम आम्ही Congress युती करू त्याच दिवशी आम्ही Shivsena पक्ष बंद करू, बरोबर? त्याच उद्देशाने आता तुमचा पक्ष बंद करायची वेळ आलेली आहे आणि तुम्ही ते बंद करा. जे Eknath Shinde साहेबांचं काम, सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय देण्याचं काम ते ज्या प्रकारे करतायत, भविष्यात Shivsena ही तुम्हाला दिसून येईल.
तुम्ही विनायक राऊत यांच्या घरी मोर्चा नेणार होता, मात्र आता तुम्हाला याच ठिकाणी थांबवून नेमकं काय?
आता पोलिसांच्या म्हणण्यानुसार कायदा सुव्यवस्था आणि कोर्टाच्या आदेशानुसार त्यांनी आम्हाला सांगितलं आहे की आपण तिथे मोर्चा न न्यावा. त्यांनी आम्हाला विनंती केली, त्या अनुषंगाने आम्ही इथे हा मोर्चा केला आहे.
मी Gunwant Dangar, D R V news, Mumbai.